परभणी येथे मुलीची टीसी काढण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थाचालक पती पत्नीने स्कूलचे उर्वरित पैसे भरा असे म्हणत जबर मारहाण केले. यात पालकाचा मृत्यू झाला. ही घटना दहा जुलै रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्शियल स्कूल या ठिकाणी घडली. सदर प्रकरणात रात्री उशिरा संस्थाचालक पती पत्नीवर पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की जगन्नाथ पांडुरंग हेडगे, वय वर्ष बेचाळीस, राहणार उखळद, हे मुलीची टीसी काढण्यासाठी हायटेक रेसिडेन्शियल शाळेत गेले होते. यावेळी त्यांना संस्थाचालक प्रभाकर चव्हाण, त्यांच्या पत्नी या दोघांनी प्रवेशावेळची उर्वरित रक्कम भरा असे म्हणत वाद घातला. शिवीगाळ करत जोरदार मारहाण केली. या मारहाणीत जगन्नाथ हेडगे यांचा मृत्यू झाला. परभणी येथील शासकीय रुग्णालयात मृतदेह आणल्यानंतर नातेवाईकांनी एकच गर्दी केली. सदर प्रकरणात मुंजाजी हेडगे यांच्या फिर्यादीवरून संस्थेचे चालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नीवर गुन्हा नोंद झाला आहे. तपास पोलीस निरीक्षक गोबाडे हे करत आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांनी भेट दिली. दरम्यान सदरची शाळा ही यापूर्वी देखील वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिली आहे. मास कॉपीचे प्रकरण असो की शाळेत मुलीचा झालेला विनयभंग, या घटनांमुळे शाळेचे नाव अधिक चर्चेत आलेले आहे. शुक्रवारी झिरो फाटा येथील शाळेच्या परिसरात.